छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात, याबद्दल काय सांगशील तू?
म्हणजे इतकं प्रसन्न वाटतंय ना की लिटरली किती पण वेळ तिथं बसू शकतो. मला असं जाऊ वाटत नाहीये. इतकं छान असं एकदम फ्रेश वाईब्स येत आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा आहे यश आणि ही आहे आकांक्षा. आज आम्ही चाललोय मिनी कोकणमध्ये, म्हणजेच भोरमधलं एक मिनी कोकण एक.
कोकणातल्या लोकांना मिनी कोकणात घेऊन जात आहेत, वा.
जावंच लागतंय. कोकणातले लोक आम्हाला कोकणात नेत नाही, त्याच्यामुळे त्यांना मिनी कोकणामध्ये नेणं हे आमचं काम आहे.
येवो कोकण आपलंच असं.
येवो नुसतं कोकण आपलंच असो, पण नेतो कसं? मला कोकणी भाषा येत नाही पहिली गोष्ट, तरी मी शिकेल आणि थोड्या वेळाने ट्राय करेल.
शिमग्याला या, शिमग्याला तुमचं स्वागत आहे.
हो, स्वागत स्वागत. तर आता गाडीमध्ये टाकलंय पेट्रोल आणि चाललोय मिनी कोकणच्या दिशेने. तर आता जाता जाता तुम्हाला दाखवतो अजून आम्ही काय काय करामती करणार आहे ते. स्टे ट्यून.
बाईकवर आल्यावर कसलं भारी.
सध्या नशीब एवढं खराब आहे, जिकडं जाईल तिकडं रोडचीच कामं चालू आहेत. बाई काय सांगायचंय, तुम्ही तर बघितलंच असेल आता रोडचं काम कसं चालू आहे. जिकडं
सॉरी.
शिंकल्यानंतर सॉरी म्हणणं काय गरजेचं आहे का?
हो, आणि समोरच्याने ब्लेस you म्हणणं पण गरजेचं आहे.
ब्लेस you का पण?
ये बड़ी अच्छी बात कही आप.
म्हणजे आपण जेव्हा शिंकतो तेव्हा आपलं जे हृदय असतं ते 1-2 सेकंदसाठी थांबतं, म्हणून मग आपण समोरच्याला ब्लेस you म्हणतो की बाबा ते व्यवस्थित सुरळीत चालू होऊ दे त्यासाठी.
हा
आणि सॉरी याच्यासाठी की आपण शिंकल्यावर आता अचानक शिंका आल्यावर नाकावर हात ठेवायचं लक्षात राहते नाही राहते, कुणाच्या अंगावर उडलं तर सॉरी म्हणायचं.
ओके, त्याच्यामुळं ती दोन कारणांसाठी का, म्हणजे सॉरी म्हणणं गरजेचंच आहे थोडक्यात.
हो, आणि सोबत ब्लेस you म्हणणं पण गरजेचं आहे समोरच्याने.
ओके, ज्यावेळेस तू शिंकशील नेक्स्ट टाइम किंवा माझ्या शेजारी जो कोण शिंकेल त्याला मी सॉरी नाही म्हणलं तरी ब्लेस you म्हणेल.
ओके,
नवीन
खूपच महत्वाचं असे माहिती दिलेली आहे माहिती आम्हाला.
आणि thanks for your information.
असं
So
आपण पुढे पण सांगू.
माझ्यासोबत राहत जा जरा, तुमचं जनरल नॉलेज वाढेल.
ओके, ठीक आहे, चालेल. आणि जनरल नॉलेज आमचं वाढावं हीच अपेक्षा.
मग
मला
तर फायनली पोहोचलोय आता नीरा देवघर धरणवरती आणि आता बॅकवॉटरला जाणार आहे. तर तुम्हाला जाताना जर असा व्ह्यू दिसला तर सरळ जायचं आणि तुम्हाला दाखवतो, पुढून जाऊन लेफ्ट घ्यायचं आणि लेफ्टने खाली गेलं की नीरा देवघरचं बॅकवॉटर येतं.
आपले हिडन जेम सांगू नको ना सगळ्यांना, नाही तर सगळीच गर्दी करतील तिथं.
जाऊ दे, गर्दी तर व्हायलाच पाहिजे, भोरचा निसर्ग सगळ्यांनी पाहिला पाहिजे.
आल्यानंतर अशी देवघरची पाटी दिसेल आणि देवघरची पाटी दिसल्यानंतर मारायचा डावीकडे टर्न. असा कच्चा रस्त्याने तुम्हाला माझ्यापेक्षा बहुतेक गाडीचाच आवाज जास्त येतोय व्हिडिओमध्ये, बट ठीक आहे, घ्या समजून. गाडी जुनी आहे मारुती, बॅकग्राऊंड साऊंडची गरज नाहीये.
बॅकग्राऊंड साऊंडची गरजच नाहीये.
व्लॉगला music Lord Maruti 800.
Lord Maruti 800.
तर फायनली पोचलोय नीरा देवघर धरणाच्या बॅकवॉटरला आणि यशच्या आवाज तुम्ही बघू शकता कसा फ्लेक्स करतोय नीरा देवघर धरणावरती. आणि आमच्या आकांक्षाचं चाललंय ते रीलसाठी मोबाईल सेटअप करणं, कारण ट्रायपॉड आणि माईक आणायचं आम्ही तर विसरलोय. तरी पण तुमच्या
ऐसे लगता है क्या तुमको ब्लॉगर बनना?
मग तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही व्लॉग बनवतो किंवा काय, पण
प्रोफेशनल ब्लॉगर नाही असं विसर बरं पण करायला नाही पाहिजे.
आता आम्ही तर नवीन आहे, हे सगळं होऊ शकतं, पण आकांक्षाने असं नाही करायला पाहिजे. आकांक्षा,
आता माझ्या मागे संसार आहे, माझं दुःख समजून घ्या.
अरे जरी संसार असला तरी तू व्लॉगर आहे. हे पहिलं व्लॉगर पहिलं आहे आणि संसार नंतर आहे.
ये आज के लिए ज्यादा दुख हो गया.
ठीक आहे, बाद झाली तुझी नाटकं, आता मोबाईल सेट कर चल. भाई यांचा फोटोशूट काही संपना झालाय, सनसेट संपत आला. तोपर्यंत तुम्ही सनसेटचा आनंद घ्या. कसा दिसतोय मित्रांनो सनसेट, नक्की कमेंटमध्ये सांगा.
एक व्हिडिओ काढ मला फक्त नाही का समोरच धर माझ्या म्हणजे नाही का मी आणि हे पुढचं एवढंच, हलूच नको कॅमेरा, तेवढंच धर 10 सेकंद.
आता चाललंय व्हिडिओसाठी स्ट्रगल यांचा पूर्ण.
थोडी सागर न्यायी, थोडे शंख शिंपले, थोडी चांदन टिपुरम तुझ्या डोळ्यात पाहिले.
ह्या गाणं कोकिळीचा तुम्ही आवाज ऐकला असन.
चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसवला ओंजळीत.
अरे वा, असं वाटतंय गाणं संपावच नाहीये. पूर्ण येत असेल तर पूर्ण म्हणू शकता ब्लॉगमध्ये मी तुम्हाला, आणि लोक कॉम्प्लिमेंट पण देतील.
विचार करताय का?
ब्लॉगमध्ये ठेवतो.
बरं जाऊ दे आता. गाणं घेऊन धरते, पुढं पाठ नाहीये.
हां, लिहून घ्या आता, थोड्या वेळाने दाखव तुम्हाला गाणं. फायनली यश दादा आलाय घेऊन गाडीतून सगळं खाऊचं मटेरियल. आणि आता हमारी यहाँ पार्टी हो रही और गाडी लय लांब लावली आम्ही भाई, तुम्ही बघू शकता 1.25 किलोमीटर गाडी लांब लावली. आणि तिथून ह्या रोडने असा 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 चालत आलो, म्हणजे जाताना कॅलरीज बर्न होतील फायनली. सो यश चलो एन्जॉय करते, फोडो खाऊ.
चला खाऊया.
चला तर दाखवू शकता काय काय आणलं आपण. काय आणलंय?
वडापाव आहेत आपल्याकडे, चिप्स वगैरे पण आणलेले आहेत, पाण्याची बॉटल.
हे काय काय माहिती.
अरे वडापाव तू कधीपासून खायला लागला? तू तर डाएटवर होतास ना?
उद्यापासून.
उद्यापासून डाएटवरती आहे होय.
मंडे से डाएट पक्का.
मंडे से पक्का.
सोमवार डाएट पक्का.
ओके, फिर कल से बोलने का.
तर आज खाऊ शकतो.
आणि आकांक्षा, आपण काय करणार, एक जॅमिंग सेशन करणार, राईट? तर हो, गाणं तर ऐकणारच.
येऊन माझं गाणं ऐकायला.
वडापाव आणि सनसेट एक वेगळंच कॉम्बिनेशन.
तर मग कसं वाटतं मला समुद्रापाशी येऊन?
समुद्र नाही, धरण आहे.
कुठल्या कॉलेजला जातो रे तू? सगळे पैसे बरबाद होते.
भेटी.
घरी तर पितो. विषय.
आयुष्यावर बोलू काही.
काय बोलणार आहे आयुष्यावर?
ते पण आहेच.
आयुष्याची तर अशी तर वाट लागलेलीच आहे. और क्या करना चाहते हो? और क्या कहना क्या चाहते हो?
लग्न करा, सुखी व्हा.
तुझा सल्ला आहे लग्न करा सुखी व्हा, मी मान्य करतो. पण अजून दोन जण, तू एकटी सांगते लग्न करा सुखी व्हा, दुसरे दोन जण येतात आणि म्हणतात लग्न नको करू.
कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिका वेगळी असते.
लय फालतूगिरी आहे.
त्यांची वेगळी आहे, माझी वेगळी आहे.
पण उत्तर तर भेटायलाच पाहिजे ना. प्रश्नपत्रिका वेगळं प्रश्नपत्रिका.
प्रश्नपत्रिका वेगळी असते, उत्तर आपली आपल्याला शोधायला लागतात. तिथं काही 21 अपेक्षित मिळत नाही.
तर फायनली सूर्य गेला डोंगराच्या आड आणि आता आम्ही पण निघतो आमच्या परतीच्या प्रवासाकडे. फायनली कचरा गोळा करून आणि आमचं सगळं खाणं वगैरे.
आपला कचरा आपली जबाबदारी घेऊन
या काय, या आपला कचरा आपली जबाबदारी आहे या वाक्याप्रमाणे ना?
हा.
हा, आम्ही आमचा कचरा उचलून चाललोय आणि ह्याला पण सोबत नेणार आहे. <laughs> आपला आमचा कचरा आमची जबाबदारी.
कचरा धर, अरे कचरा धर यश.
ऐकलं असेल, पश्चिम महाराष्ट्रातील पहिलं शिवमंदिर आपटी येथे आहे. आता आपण आपटीला चाललोय शिवमंदिराचं दर्शन घ्यायला. चला तर दाखवतो आपटीचं शिवमंदिर कसं आहे ते. पश्चिम महाराष्ट्रातील पहिलं शिवमंदिर हा. तर फायनली पोचलोय मंदिरापाशी, दाखवतो तुम्हाला मंदिर. तर या ठिकाणची जी छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती आहे ती प्रचंड तेजस्वी आणि ऊर्जा देणारी आहे.
हे जे पश्चिम महाराष्ट्रातील पहिले शिवमंदिर आहे त्याची संकल्पना आपल्या आपटीचे हबप राहुल महाराज पार्टी यांची आहे. या ठिकाणी एक वेगळीच ऊर्जा जाणवते. तर या मंदिराची प्राणप्रतिष्ठा व स्थापना 1 जानेवारी 2025 रोजी झाली. तर आकांक्षा पहिल्यांदाच आली ह्या पश्चिम महाराष्ट्रातील आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात, याबद्दल काय सांगशील तू?
म्हणजे इतकं प्रसन्न वाटतंय ना की लिटरली किती पण वेळ तिथं बसू शकतो, मला असं जाऊ वाटत नाहीये. इतकं छान असं एकदम फ्रेश वाईब्स येत आहेत. असं एक नाही का कुठून तरी आपल्याला एक ताकद मिळाली आहे की जे काही मनात विचार असतील, प्रश्न असतील, त्यांची उत्तर आपण शोधूच, पण ते नाही का सगळ्याला लढण्याचं बळ किंवा ती एक खूप पॉझिटिव्हिटी. मी म्हणजे असं लिटरली एकदम सातव्या आसमान पर आहे, मला ते सुचत पण नाहीये, इतकं छान वाटतंय, इतकं प्रसन्न.
म्हणजे मनातील पूर्ण नकारात्मक विचारांना जागाच राहत नाहीत.
निगेटिव्हिटी काय म्हणजे नाही का असं निगेटिव्हिटी अजिबात एक क्षण पण जाणवणार नाही, इतकं प्रसन्न.
हा हा, आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील?
अरे भाई या, आवर्जून या आणि वेळ काढून या की तिथे तुम्हाला बसता येईल, थांबता येईल असं. आणि त्या महाराजांच्या मूर्तीकडे बघितलं ना की असं वाटतं की ते बोलते आपल्याशी, की ते एक नाही का एक कनेक्टिव्हिटी होते, इतकं छान वाटतं.
ओके, चल, धन्यवाद रिव्ह्यू दिल्याबद्दल तुझा. तर भाई घरी जायला झालाय उशीर आणि घरून यायला लागलेत पटापट पटापट फोन, त्यामुळं आता ब्लॉग पण आवरता घेतला आणि छोटीशी मिनी ट्रिप पण आवरती घेतली. तर चला तर भेटूया आपण एका पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर चला बाय बोला,
Bye bye.
Bye bye.
Like share subscribe सांगा की.
नक्की लाईक करा आणि शेअर करा.
Like, share, subscribe and stay tune. आम्ही अजून परत एक ट्रिप काढणार आहे अशी mini trip.
Okay okay, bye bye मित्रांनो.
Bye bye.